मुली, नाव काय तुझं?
माझं नाव साक्षी.
साक्षी?
अहो साक्षी नाही, साक्षी.
साक्षी हे नाव काय मला बरं नाही वाटत आहे. लग्न झाल्यावर तुझं नाव आपण धोंडाबाई ठेवू. मग हे धोंडे इकडे, हे धोंडे इकडे असं म्हणायला सोपं जाईल.
बरं.
स्वयंपाक कोणी केला?
स्वयंपाक माझ्या आईने केला. लई छान स्वयंपाक करते ती, पण ती म्हणली पाहुण्यासमोर म्हणायचं की मी केला. लई मोठ्या मनाची आई माझी आई, लई मोठ्या मनाची, काय सांगाव, लई तिचं मन मोठं आहे. चहा पण तिनेच बनवला होता. ती मला म्हणली की चहा पण तूच केला म्हणून सांग. इतकं मोठं मन आहे तिचं, काय सांगू तुम्हाला, लई मोठं मन आहे माझ्या आईचं.
धोंडाबाई, शिक्षण काय झाले तुझं?
शिक्षण माझं 2023मध्ये 12वी झालेली.
बरं. तू लहानपणापासून अशीच आहे का?
कशी?
बरं, आता सध्याला काय चालू आहे तुझं?
आता सध्या काही नाही, 2 लाईट चालू आहेत, एक फॅन चालू आहे, कूलर चालू आहे आणि फ्रीज पण चालू आहे. म्हणजे चालू होतं आमचं, पण त्याची किट गेल्यामुळे ते खराब झालं आहे. तर आता आणणार आहेत बाबा, नवीन आणणार आहेत, तर ते पण चालू होईल मग. बाकी काही नाही मग. आणि आता कसं आहे, थंडीमध्ये तर आम्ही बिल येतं म्हणून चालूच करीत नव्हतो, तुम्हाला सांगते. पण आता मी म्हणजे बचत खूप करते. आता उन्हाळा आहे ना, तर मग त्याच्यामुळं लावतो आम्ही.
तू काय थोडी डोक्यावर पडली काय?
हां, पडले होते ना लहानपणी. तुम्हाला कसं काय माहिती? तुम्हाला कसं काय माहिती? भविष्य कळतं काय तुम्हाला?
हा, कळतं थोडंसं.
लहानपणी नाही का, मी आणि माझी बहीण नाही का पाणीपुरी खायला गेलो होतो, तर स्कूटीवर म्हशीला धडकलो, तेव्हा पडले होते.
म्हैस रस्त्यावर होती का?
नाही नाही हो, म्हैस तर बिचारी रस्ता सोडून तिकडे वावरात 1-2 एकरच्या वावरामध्ये चालली होती हो. आणि ती माझी बहीणलाच येत नाही स्कूटी, आणि धडकली, पडली. तेव्हा इथं हे छोटा मेंदू आहे का तो, त्याला मार लागलेला आहे. त्याच्यामुळे काय होतं, असं आभाळ बिबाळ आला का लय डोकं दुखतं, तुम्हाला काय सांगू, लय डोकं दुखतं पाहुणे.
बरं धोंडाबाई, तुला कामं काय येतात?
धोंडाबाई ना कोणा नाव कसं वाटतंय ते?
साक्षी बरं वाटतं का?
साक्षी नाही हो, साक्षी. काम वय आता काय सांगू, मला काहीच येत नाही हो. कपडे पण धुता येत नाही, भांडे पण घासले आणि ते साबण पण तशीच राहते. पण माझी
मग हे आम्ही बघायला आलोय, कपडे वाळत घातलेत, कोणी धुतलेत ते?
तुम्ही कपडे बघायला आले का मुलगी बघायला आले?
तर कपडे कोणी धुतले मग?
अहो ते माझ्या आईने धुतले हो. लय मोठे मनाची माझी आई, सगळं काम करते आणि म्हणते तू केलं म्हणून सांग. अहो लय चांगली हो माझी आई. काय झालं ते स्थळ आलं का, स्थळ मग लोक म्हणतात काही काम येत नाही, मग माझं लग्न जमत नाही ना, त्याच्यामुळे मग आई म्हणली असं बोल. मग मला खोटं नाही बोलता येतं, मी लय मोठ्या मनाची हो, आणि माझी आई पण लय मोठ्या मनाची हो. तुम्ही समजून घ्या ना थोडं.
बर, तुला नवरा शिकलेला लागतो, नोकरीवाला लागतो का शेतकरी लागतो?
मला शिकलेला पण लागतो. शिकलेला असलं म्हणजे त्याला नोकरी असणारच आणि शेती पण पाहिजे ना हो. जर नोकरी जर समजा जॉब बीब जर गेलं तर मग कशाने पोट भरायचं?
तुझी पुढे शिकायची इच्छा आहे का?
इच्छा लई हो, इच्छा लई मनामध्ये. पुढं शिका वाटतंय लय, काहीतरी नोकरी करा वाटती, पण काय करू, माझे विषय गेले दोन बारावी. इच्छा तर लई मोठी आहे. लई इच्छा मोठी हो, लई चांगली मनाची.